सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी जर बघितलं तर ज्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे अपडेट काय ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जवळपास ज्या लाडकी बहीण योजनेबाबत काल आदित्य तटकर यांनी प्रतिक्रिया दिली होती त्यावेळी त्यांनी सांगितले की सहा लाख लाभार्थ्यांचे पैसे थांबवले आहे लाडकी योजनेतून एकूण सव्वीस लाख लाभार्थ्यांचे लाभ थांबवण्यात आलेले होते त्यानंतर आता आणखीन वीस लाख लाभार्थ्यांचे लाभ सुरू करण्यात आले आहे मात्र अद्यापही सहा लाख लाभार्थ्यांची ओळख पडलेली नाही म्हणजे बघा सव्वीस लाख लाभार्थी बाद जे झालेले होते त्यापैकी वीस लाख लाभार्थ्यांचे पुन्हा एकदा जे पैसे चालू झालेले आहे आणि जे सहा लाख लाभार्थी बाकी आहे त्यांना मात्र अजूनही त्यांची ओळख पटण्यात आलेली आहे किंवा आलेली नाही किंवा त्यांची ई के वाय सी झालेली नाही तर लवकरात लवकर त्यांनी ई के वाय सी या ठिकाणी करून सर्वांना जे पैसे मिळावेत ही सरकार जीची इच्छा आहे असं लाडक्या बहिणी संदर्भात बोलताना आडी टी यांनी म्हटलेलं आहे त्यामुळे सर्वांना ठिकाणी सरकारने पैसे द्यावे सर्व लाडक्या बहिणींना जे सरकारने सरसकट पैसे द्यावे धन्यवाद विडो बघितल्याबद्दल